या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सुरेश फलमारी यांचा स्थगितीचा अर्ज देखील पुणे सहकार अपिलीय कोर्टानं फेटाळला. सोलापूर मार्कंडेय सहकारी रुग्णालयाच्या निवडणुकीत फलमारी यांनी ओबीसी मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरला होता. त्यांच्या प्रतिस्पर्धी नागेश वल्याळ यांनी त्यास हरकत घेतली. पद्मशाली समाज हा महाराष्ट्र शासनाच्या 1995 शासन निर्णयान्वये 1995 ओबीसी प्रवर्गात मोडत असल्याची बाब त्यांनी निदर्शनास आणून दिली. त्यावरून सोलापूरच्या सहकार न्यायालयानं त्यांचे संचालकपद बेकायदेशीर ठरवलं. त्याच्या विरोधात फलमारी यांनी पुण्याच्या सहकार अपिली न्यायालयात अपील दाखल केली. त्यांच्या निकालात न्यायालयानं त्यांचं संचालक पद अवैध असल्याच्या मुद्द्यावर शिक्कामोर्तब केलं व निवडणूक याचिका असल्याकारणानं त्याचा निकाल लवकरात लवकर लागणं अपेक्षित असून 3 वर्षे कालावधी उलटत असल्याचा निष्कर्ष नोंदवला व अपील नामंजूर केला. तदनंतर पुन्हा फलमारी यांनी त्याच न्यायालयात निकालास स्थगिती मिळण्यासाठी अर्ज केला. त्यावर 21/7/2025 रोजी सुनावणी झाली आणि पुन्हा स्थगिती दिल्यास बेकायदेशीर संचालक पद फलमारी यांना दिल्यासारखं होईल आणि भारतीय संविधानानं दिलेल्या आरक्षणाचा दुरुपयोग होईल असा युक्तिवाद ॲडव्होकेट मनोज पामुल यांनी मांडला. त्यांचा युक्तिवाद विचारात घेऊन पुणे सहकार अपिलीय न्यायालयानं फलमारी यांचा स्थगितीचा अर्ज देखील फेटाळला. प्रस्तुत प्रकरणात श्री नागेश वल्याळ यांच्या वतीनं ॲडव्होकेट मनोज पामुल, ॲडव्होकेट राकेश कोम्पेली, ॲडव्होकेट श्रीनिवास बंडी, ॲडव्होकेट बालराज कैरमकोंडा, ॲडव्होकेट तुषार पामुल, ॲडव्होकेट स्वप्नील पुंजाल यांनी काम पाहिलं आणि सुरेश फलमारी यांच्या वतीनं पुण्यातील ॲडव्होकेट माधुरी वैद्य व ॲडव्होकेट हसबनीस यांनी काम पाहिलं.
विजयम SS home decor, घराला घरपण देणारं युपीव्हीसी फक्त विजयम SS या सजावट शोरूम मध्येच. युपीव्हीसी बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित युपीव्हीसी पीव्हीसीच्या सहाय्यानं आकर्षक, दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम SS या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, TV कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. विजयम SS, proprietor V Manthen. Mobile क्रमांक 9421953545. 26/32, विणकर वसाहत, हाऊसिंग सोसायटी, MIDC, Solapur. शाखा 2, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. Marketing director 9028724449.